कोयता घेऊन दहशत माजविणाऱ्या एकोणावीस वर्षीय युवकास गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने सिडकोतील सिंहस्थनगर भागातून अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी nashik शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणाऱ्या तसेच दहशत माजविणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक पंधरा मे रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे अधिकारी व अंमलदार अंबड भागात गस्त घालत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी व मनोज परदेशी यांना गोपनीय माहिती मिळाली की सिडकोतील संभाजी स्टेडियमच्या कंपाऊंडलगत एक इसम लोखंडी कोयत्यासारखे धारदार शस्त्र बाळगून आहे. ही बातमी त्यांनी गुन्हे शाखा दोनचे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांना कळविली. त्यांनी एक पथक नेमून वरील ठिकाणी सापळा लावला असता मंगेश उर्फ मुन्ना रमेश भालके, वय एकोणावीस, राहणार सिंहस्थ नगर सिडको हा संशयास्पदरित्या हालचाली करीत असल्याचे लक्षात आल्याने पोलिसांनी त्याला हटकले असता त्याच्या पॅन्टच्या पुढील बाजूला शर्टच्या खाली धारदार कोयता खोचलेला दिसून आला. युनिट दोनच्या पथकाने युनिट दोनच्या पथकाने त्याला अटक करून पुढील कारवाईसाठी अंबड पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. Dainik Bhramar, Nashik.